निश्चितच काय की सार्वजनिक जीवनामध्ये गेले 37-38 वर्ष आम्ही काम करत आहोत. असे प्रसंग अनेक वेळा आलेत आणि मला ज्यावेळी आंबोली घाट रस्त्याच्या संदर्भात भ्रष्टाचार काढला आम्ही, त्यावेळी याची कल्पना होती की आपणाला अनेक विषयातून सामोरं जावं लागेल आणि अशा पद्धतीच्या घटना घडतील याची पूर्ण जाणीव होती. परंतु ती जाणीव पण खरी ठरली. गेले 15 दिवसापूर्वी या संदर्भात सावंतवाडी शहराच्या लगतच्या गावामध्ये एका हॉट मिक्स प्लांटवरती एक जेवणावळी करत असताना सावंतवाडी बांधकाम विभागाचे एक ज्युनियर इंजिनियर जेई यांनी, हे कटाचे त्या सूत्रधार आहेत आणि त्यांनी कट रचून मारण्याचा प्लान केलेला आहे. याबाबतच्या नोंदी मला काय मिळाल्यानंतर मी आज पत्रकारांच्या हितगुज साधण्यासाठी एक आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि याबाबतची माहिती सावंतवाडीचे PI Rishikesh अधिकारी यांना मी देईन आणि यामध्ये 2 ठेकेदार आणि इंजिनियर्स गुंतलेले आहेत, त्याची माहिती मी त्यांना देईन. त्याची गंभीर नोंद घेऊन भ्रष्टाचाराची पाळंमुळं खणून काढण्यासाठी आम्ही जो लढा पुकारला आहे त्याला त्यांनी साथ द्यावी एवढंच या ठिकाणी सांगेन. कारण आंबोली घाट रस्त्यामध्ये ज्यावेळी गेले 2013 ते 2023 पर्यंत जो खर्च झाला आहे तो वारेमाप खर्च असून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार यामध्ये झाला आहे. यामध्ये अनेक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स आहेत, इंजिनियर्स आहेत आणि हा विषय त्यांना वाटला होता की असाच आम्ही सोडून देऊ, परंतु महाराष्ट्रातील ही एकमेव केस असेल की ज्या भ्रष्टाचारावरती गुन्हा FIR दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनवरती सामाजिक कार्यकर्ते त्या ठिकाणी पोचलेत आणि तो भ्रष्टाचाराची जी पाळेमुळे आहेत ती आम्ही खणून काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत. ह्यामध्ये जो आम्ही निवेदन दिलं आहे त्या निवेदनामध्ये माजी उपनगराध्यक्ष आहेत, माजी नगरसेवक आहेत, अशा अनेक जबाबदार नागरिकांनी हे निवेदन दिलेलं आहे आणि याचा पाठपुरवठा आम्ही शेवटपर्यंत करू. मी त्यांची वाटच बघतोय. त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी यावं. असं 2010मध्ये जवळजवळ 35 लोकांचा मॉब ज्यावेळी अचानक चालून आल्यानंतर आपल्या माझे 2 मित्र सागर चव्हाण आणि दुसरे अनंत जाधव हे त्याचे प्रत्यक्षदर्शी आहेत. जे लोक येऊन पळून कशी गेली ती त्यांनी बघितलेली आहेत. त्यामुळे मी नेहमीच तयारी असतो, मी त्यांची वाट बघत आहे.
यामागचं नेमकं कारण?
मी तो पोलिसांना माझा महत्त्वाचा हेतू आहे की भ्रष्टाचारी जे आहेत त्या भ्रष्टाचार्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे त्याच्यावरती FIR दाखल व्हायला पाहिजे, त्याच्यावरती कारवाई होऊन त्याच्यावरती त्या गुन्हेगारांना त्याच्यावरती हे कट असले रचले जाणार याची पूर्ण कल्पना होती. आणि जो कोण इंजिनियर आहे त्याची नावं आणि 2 ठेकेदार आहेत त्यांची नावं पोलीस स्टेशनवर आपण देतो. भ्रष्टाचार गेले 10 वर्षापासून हा सुरू आहे.
भ्रष्टाचार अनेक खात्यामध्ये होतच असतात, परंतु आंबोली घाटामध्ये अनेक अपघात झाले, अनेक लोक त्यांना प्राण गमवावे लागलेत, अनेक वाहनं घाटाच्या दरीमध्ये कोसळलेली आहेत, अनेक लोक एन्जॉयड झाली आहेत, अनेक लोक कायमची अधू झालेली आहेत. वाहनांचे स्पेअर पार्ट, वाहनांचे नुकसान यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात झालं आहे. याची सगळी जबाबदारी या अधिकाऱ्यांची आहे. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळेच हे रस्ते खराब होत आहेत असं माझं ठाम मत आहे. अधिकाऱ्याने जर भ्रष्टाचार केला नसता तर ह्या जिल्ह्यातले सगळे रस्ते चांगले राहिले असते. एक उदाहरण म्हणून आम्ही आंबोलीचा रस्ता घेतलेला आहे. माझी आत्ताचे जे बांधकामचे अधिकारी सन्माननीय केणी आहेत, त्यांनी ह्यांच्या कोणत्याही दबावाला बळी न पडता ते सगळे डॉक्युमेंट्स पोलिसांकडे द्यावेत. पोलिसांना विनंती आहे, पोलीस अधीक्षकांना विनंती आहे, पोलीस अधीक्षकांनी याची गंभीर नोंद घ्यावी. जे हल्ला करायला आले त्यांची नोंद घ्यावी आणि भ्रष्टाचाराची नोंद घेऊन त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते पहिले सील करावे आणि जो जो कोण अधिकारी ह्यामध्ये गुंतले त्यांची ईडीच्या मार्फत चौकशी करावी आणि ह्यांच्या वाढलेली प्रॉपर्टी ही सगळी जप्त करावी अशी माझी प्रमुख मागणी आहे.
सार्वजनिक
सुरुवातीला आम्ही कसं हा लढा आम्ही लढतोय तो जर पोलिसांनी, आम्हाला पोलिसांना टार्गेट करायचे नाहीत, परंतु पोलीस जर याच्यावरती दुर्लक्ष करत असतील तर न्यायालयीन लढा आम्ही लढू. न्यायालयामध्ये, जिल्हा न्यायालयामध्ये आम्ही जात आहोत. जिल्हा ह्या जसे असीम सरोदे जे पुण्यामध्ये एक कायदे तज्ज्ञ आहेत, ते अनेक सामाजिक प्रश्न घेऊन लढत असतात. माझी सिंधुदुर्ग बार असोसिएशनला विनंती आहे की त्यांच्यातील ज्यांना सामाजिक भान आहे किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचे असे 5 कायदेतज्ञ वकील पुढे यावेत आणि आमच्या ह्या लढ्याला त्यांनी कायदेशीर मार्गदर्शन आणि कायदेशीर जे कायदेशीर बाबी आहेत त्या त्यांनी पुढे चालवण्यासाठी त्या वकिलांनी पुढे यावं असं मी त्यांना आवाहन करतो आहे. मी सावंतवाडी बार असोसिएशनला विनंती करेन आणि त्याचबरोबर जे सिंधुदुर्ग जिल्हा बार कौन्सिल आहे त्याला असं विनंती करतो की त्यांनी येऊन ह्या लढ्यामध्ये सहभागी व्हावं.
या भ्रष्टाचार
राजकीय म्हणून बरं, हे बघा, आता हे माजी नगरसेवक सगळे आहेत, आम्ही लढतोय. आम्ही आज हा लढा जरी 10 लोक लढत असलो तरी भविष्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्याचा उद्रेक होऊ शकतो. परंतु आज जबाबदार नागरिक या ठिकाणी हा लढा हातात घेऊन आम्ही लढतोय. हा घाट रस्त्याचा झालेला भ्रष्टाचार मुळासकट खोदून काढू आणि ह्याच्यामध्ये जे जे गुंतले आहेत त्यांना त्याची किंमत मोजावीच लागेल.